महागाईने कळस गाठला असतानाच आता एसटीनेही ऐन दिवाळीच्या तोंडावर एसटी भाड्यात सतरा टक्के दरवाढ करून प्रवाशांना धारेवर धरण्याचा चंगच बांधला आहे. तिकिटांमध्ये ही दरवाढ सव्वीस ऑक्टोबर रोजी मध्यरात्री बारा वाजतापासून लागू होत असून याआधी सोळा जुलै दोन हजार अठरा रोजीही एसटीने सतरा टक्के भाडेवाढ केली होती. कोरोना व महागाईमुळे आधीच सर्वसामान्य प्रवाशांचे कंबरडे मोडले असताना पुन्हा चार वर्षानंतर एसटीने प्रवाशांवर भाडेवाढ थोपविली आहे. त्यामुळे आता एसटीने प्रवास करणेही कठीण व महागडे झाले आहे. अमरावतीकरांना नागपुरात जाण्यासाठी आधीच्या तुलनेत साध्या एसटीचे तीस रुपये जास्त मोजावे लागणार आहे. तसेच लांब पल्ल्याच्या गाड्यांसाठीही वाढत्या अंतरानुसार एसटीच्या तिकिटासाठी जास्त पैसे मोजावे लागणार आहे. अमरावती औरंगाबाद प्रवासाकरिता आधीच्या तुलनेत आता पंच्याहत्तर रुपये तर पुण्याला जाण्यासाठी एकशे वीस रुपये जास्त द्यावे लागतील. तर अमरावती नागपूर प्रवासाकरिता आधीच्या तुलनेत एकशे पंच्याण्णव रुपये द्यावे लागत होते, तर आता दोनशे पंचवीस रुपये द्यावे लागतील. तसेच अमरावती दर्यापूर प्रवासाकरिता आधी सत्तर रुपये द्यावे लागत होते, तर आता ऐंशी रुपये द्यावे लागतील. तर अमरावती पंढरपूर प्रवासाकरिता आधीच्या तुलनेत सातशे रुपये द्यावे लागत होते, तर आता मात्र आठशे वीस रुपये द्यावे लागतील. मंगळवार सव्वीस ऑक्टोबर पासून एसटीचे नवे दर प्रवाशांना लागू होतील. तसेच वाढीव दराने प्रवाशांना ज्या ठिकाणी जायचे आहे तेथील प्रवासाकरिता तिकीट घ्यावे लागेल असल्याची माहिती विभागीय नियंत्रक श्रीकांत गभने यांनी विदर्भ न्यूजला दिली आहे.
एस टी महामंडळाने पंचवीस जुलै दोन हजार एकवीसपासून सतरा टक्के भाडेवाढ केलेली आहे. सदरची भाडेवाढ ही डिझेलमध्ये जे सातत्याने वाढ होत आहे, म्हणजे आता डिझेल आम्हाला एक शंभरच्या शंभर एकशे एक रुपये पर लिटरप्रमाणे मिळत आहे आणि या डिझेल वाढीमुळे एस टी महामंडळावर फार मोठा ताण पडलेला होता आणि ही सदरची भाडेवाढ झाल्याने थोड्या प्रमाणात काय होईना पण थोडा दिलासा मिळणार आहे. याच्या आधीची भाडेवाढ ही सोळा जुलै दोन हजार अठरा रोजी झाली होती, म्हणजेच ही जवळपास तीन वर्षाच्या कालांतराने सदरची भाडेवाढ झालेली आहे. या भाडेवाढीमुळे थोडाफार प्रवाशांचा जो प्रवास आहे थोडाफार प्रमाणात हे होणार आहे, महाग होणार आहे. तरी पण मी सर्व प्रवासी बंधूंना अशी विनंती करतो की सर्वांनी एस टीनेच सुर जी एस टी ही सुरक्षित प्रवास देते, त्यामुळे एस टीनेच प्रवास करावा व महामंडळास सहकार्य करावे. धन्यवाद.
अनिकेत ठाकरे, विदर्भ न्यूज, अमरावती.